Good morning everyone. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. बघा, आपण आता सगळीकडे बघतोय की आशाचं आंदोलन, आशा संपावर किंवा आशांच्या या या मागण्या, आशांनी सरकारचा निषेध केला, अशा वेगवेगळ्या बातम्या आपण न्यूज चॅनलवरती बघतोय. तर आता या नेमका आशा म्हणजे कोण आहेत, तर त्याबद्दलची माहिती आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही आमच्या ज्ञानप्रबोधिनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण यानंतर आशाविषयी डिटेलमध्ये माहिती, म्हणजे आशाची नियुक्ती कशी होते, आशांना किती मानधन भेटतं किंवा आशांचे काम काय, त्यांच्या जबाबदाऱ्या काय, याबद्दलचे व्हिडिओ येणार आहेत. म्हणून तुम्ही या आमच्या ज्ञानप्रबोधिनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता आपण मूळ मुद्द्याकडे वळूया की आशा म्हणजे नेमकं काय. तर राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत या आशांची नियुक्ती आपल्या या देशभरामध्ये केली जाते. तर या आशा काय करतात, तर हा समाज म्हणजे त्यांच्याकडे जो काही भाग दिलेला असेल तो आणि आरोग्य यंत्रणा यांच्यामध्ये जो दुवा असतो किंवा या दोघांमध्ये मध्यस्थीचं काम या आशा करत असतात. तर या आशा बघा शहरी भागात किंवा ज्या ठिकाणी सुधारित भाग असेल अशा ठिकाणी 1,500 लोकसंख्येमागं एक आशा सेविका, तर ग्रामीण भागात किंवा आदिवासी असं पाडा वगैरे असेल तर अशा ठिकाणी 1000 लोकसंख्येमागं एक आशाची नियुक्ती ही केली जाते. तर या आशा वेगवेगळ्या प्रकारचं आरोग्याशी संबंधित कार्य करतात. तर त्या काय करतात, तर वेगवेगळ्या गोळ्या असतील जसे की फॉलिक ॲसिड, क्लोरोक्विन, आणखीन जंतनाशक म्हणजेच अल्बेंडेझॉल किंवा डॉट्स यांसारख्या गोळ्यांचं वाटप करण्याचं काम या आशा करतात. त्याचप्रमाणे तुमचं जे नियमित लसीकरण किंवा VHND असेल तर त्या लसीकरण सत्रास त्या उपस्थित असतात व आपल्या भागात म्हणजे आपला जो एरिया त्यांना जो एरिया ठरवून दिलेला असतो त्यामधील लाभार्थ्यांना कॉल वगैरे करून किंवा त्यांच्या घरी बोलवायला जाऊन त्यांना त्या म्हणजे जे आरोग्य केंद्र असेल तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम या आशा करत असतात. व ज्या गरोदर माता असतील त्यांचे 12 आठवड्याच्या आतमध्ये नोंदणी करणे, त्यांना ज्या काही गोळ्या वगैरे असतील, फॉलिक ॲसिडच्या वगैरे गोळ्या असतील, लोहाच्या फॉलिक ॲसिडच्या ह्या ज्या गोळ्या असतील त्या पुरवणे, त्याचबरोबर TTचं इंजेक्शन वगैरे देणे, त्यांची म्हणजे प्रसूती होईपर्यंत काळजी घेणे, त्यांची सुखरूप प्रसूती व्हावी व त्यानंतर जे काही बाळ जन्माला आलेलं असेल तर त्याचं देखील संपूर्ण लसीकरण पूर्ण करून घेण्यासाठी या आशा सतत प्रयत्नशील असतात. तर आता बघा, आझाद मैदान आणि नागपूर या ठिकाणी संविधान चौक इथं या आशा त्यांच्या हक्कासाठी भांडत आहेत. तुम्हाला जर असं वाटत असेल की या आशांना न्याय मिळावा तर तुम्ही माझ्या या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये आशा जिंदाबाद असं नक्की पाठवा.
आणि आता यानंतरचा आशा म्हणजे काय, त्याचा लॉंग फॉर्म काय किंवा आशांविषयी संपूर्ण माहिती या चॅनेलवरती मी दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका.